वसुधा काकू हातात मेणबत्ती घेऊन दिवाणखान्यात येतात. मेणबत्तीच्या पिवळसर प्रकाशात त्यांचे व्यक्तिमत्व अधिकच खुलून दिसत होतं. मी हळूहळू खाली येतो. काकू, खूप भीतीदायक पाऊस आहे आज.
तुम्ही एकट्या कशा राहता इतक्या मोठ्या घरात? हळूच हसून मेणबत्ती टेबलावर ठेवतात. सवय झाली रे आता. सुरुवातीला वाटायची भीती, पण आता हा पाऊस, हा अंधार माझे मित्र झालेत. पण आज तू आहेस ना सोबतीला, मग कशाला घाबरायचं? दोघेही सोफ्यावर बसलो होतो. मेणबत्तीची ज्योत वाऱ्याने थरथरत होती. दोघांच्या सावल्या भिंतीवर नाचत होत्या. वातावरणात एक प्रकारचा हळुवारपणा आणि जवळीक जाणवू लागली होती. मी त्यांच्याकडे एकटक बघत होतो. काकू, कधी कधी वाटतं की ही वेळ अशीच थांबून राहावी. हे घर, हा पाऊस आणि तुमची ही सोबत. तर चला मित्रांनो, माझी ही कथा सुरुवातीपासून सुरू करू. अनेक ठिकाणी चौकशी केली, पण बॅचलर मुलांना रूम द्यायला कोणीच तयार होत नव्हतं. पाय दुखायला लागले होते, घसा कोरडा पडला होता. तितक्यात माझं लक्ष एका कोपऱ्यातील जुन्या पण अतिशय नीटनेटक्या ठेवलेल्या बंगल्याकडे गेलं. बंगल्याच्या पाटीवर लिहिलं होतं, शांती निवास. मी बंगल्याच्या लोखंडी गेटजवळ जातो आणि बेल वाजवतो. थोड्या वेळाने लाकडी दरवाजा उघडतो आणि समोर सौभाग्यवती वसुधा काकू उभ्या राहतात. साधारण 45-50 वय, सुती साडी, चेहऱ्यावर एक खानदानी शांत आणि डोळ्यावर विलक्षण तेज. नमस्ते काकू, मी अनिकेत. इथे पेईंग गेस्टसाठी रूम मिळेल असं ऐकलं होतं. खूप फिरलो, पण कोणी जागा द्यायला तयार नाही. तुम्ही जर. वसुधा काकू माझ्या थकलेल्या चेहऱ्याकडे पाहून थोडा वेळ विचार करतात. ठीक आहे, आत ये. आधी पाणी पी. मी आत शिरलो. घराचं इंटिरियर बघूनच कळत होतं की इथल्या माणसांना सौंदर्याची आणि शिस्तीची जाण आहे. सगळं कसं जागेच्या जागी. काकूंनी पाण्याचा पेला दिला आणि सोफ्यावर बसायला सांगितलं. त्यांच्या हालचालीत एक प्रकारचा डौल होता, जो मला आकर्षित करत होता. वसुधा, बघ, वरच्या मजल्यावर एक खोली आहे. बाल्कनीतून बाग दिसते. पण माझे काही नियम आहेत. रात्री 10च्या आत घरी यायचं, स्वच्छता राखायची आणि आरडाओरडा कमी करायचा. मान्य असेल तरच राहू शकतोस. मी बोललो, मला सगळं मान्य आहे काकू. खरं तर मला अशा शांत जागेची गरज होती. आणि भाडं? भाड्याचं नंतर बघू, आधी नोकरीवर लक्ष दे. तू सामानाची बॅग घेऊन ये, मी खोलीची किल्ली देते. त्यांच्या त्या पहिल्याच भेटीत मला एक गोष्ट जाणवली. त्यांच्या आवाजात कठोरपणा असला तरी डोळ्यात एक प्रकारची माया होती. मी माझं सामान घेऊन खोलीत गेलो. खिडकी उघडली तर बाहेर मोगऱ्याचा सुगंध येत होता. मला जाणवलं की या अनोळखी शहरात, या अनोळखी घरात मला एक सुरक्षित आधार मिळाला आहे.
पण मला तेव्हा कुठे माहीत होतं की ही सुरक्षितता लवकरच एका वादळात बदलणार आहे. ज्या घरमालकिणीच्या धाकात मी राहायचं ठरवलं होतं, त्या मालकिणीच्या प्रेमात मी कधी पडणार होतो याची मला पुसटशी कल्पनाही नव्हती. त्या जुन्या पण देखण्या बंगल्यात माझा प्रवास सुरू झाला. सुरुवातीचे काही दिवस खूपच औपचारिक होते. भाडेकरू आणि घरमालकीण यांच्यात असं तसं कोरडं नातं. सकाळी मी घाईघाई डब्बा घेऊन ऑफिसला निघायचो आणि रात्री उशिरा परत यायचो. पण वसुधा काकूंनी या कोरड्या नात्यात कधी मायेचा ओलावा मिसळला हे मला समजलंच नाही. सकाळची मी डायनिंग टेबलवर बसून घाईत बूट घालत होतो. वसुधा काकू हातात वाफळलेला चहा आणि नाश्ता घेऊन येतात. "अरे अनिकेत, इतकी कसली घाई? दोन घास पोटात गेल्याशिवाय बाहेर पाऊल टाकायचं नाही असा माझा नियम आहे." थोडा संकोचाने मी बोललो, "काकू नको, आज ऑफिसमध्ये महत्त्वाची मीटिंग आहे, उशीर होईल." वसुधा काकू ठामपणे डिश समोर ठेवून बोलल्या, "मीटिंग काय आयुष्यभर संपणार नाहीत रे, पण शरीर एकदा थकलं की काही कामाचं राहत नाही. हे घे पोहे, गरम आहेत, नीट खाऊन मगच जा." त्यांच्या बोलण्यात एक असा मायेचा अधिकार होता की मी नाही म्हणूच शकलो नाही. पोहे खाताना मी घराकडे नीट पाहिलं. भिंतीवर लावलेली लष्करी गणवेशातील एक रुबाबदार माणसाची तसबीर. ते काकूंचे दिवंगत पती होते. काकूंच्या चेहऱ्यावरचं तेज आणि त्या शिस्त हे कदाचित त्या शिस्तीतूनच आलं असावं. पण त्या शिस्तीच्या मागे एक अतिशय हळवं मन दडलेलं होतं. काही दिवसांनंतर रात्रीची वेळ, बाहेर जोराचा पाऊस पडत होता. मला अचानक खूप ताप येतो. थंडीने कुडकुडत आपल्या खोलीत पडलेलो होतो. वसुधा काकू घाबरून माझ्या खोलीत येतात. माझ्या कपाळाला हात लावतात, त्या दचकतात. "अरे देवा अनिकेत, तुझं शरीर तर आगीसारखंच तापलंय. थांब, घाबरू नकोस, मी आले आहे." त्या रात्री काकूंच्या रूपाने मला साक्षात माझी आईची भेटली. त्यांनी रात्रभर माझ्या कपाळावर पाण्याच्या पट्ट्या ठेवल्या. तापाच्या गुंगीत असताना मला जाणवत होतं की कोणीतरी माझं डोकं कुरवाळतंय, कोणीतरी मला चमचा चमचा कोमट पाणी पाजतंय. त्या रात्री त्या एक क्षणही झोपल्या नाही. पहाटच्या वेळी मला थोडं बरं वाटलं आणि मी डोळे उघडतो. समोर वसुधा काकू खुर्चीवर बसून डुकल्या घेत असतात. मला पाहून त्या लगेचच जाग्या होतात. "कसं वाटतंय आता? ताप उतरला थोडा. थांब, मी तुझ्यासाठी गरम मुगाची कढी करून आणते." "काकू, तुम्ही इतका त्रास करून घेतात. मी एकटा राहून हे सगळं सहन करायला शिकलो होतो." "वेडा आहेस का? या घरात जोपर्यंत तू आहे तोपर्यंत तू एकटा नाहीस. माझी जबाबदारी आहेस तू. आईची आठवण येते ना? रडू नकोस, मी आहे ना इथे." त्या क्षणी माझ्या मनातील त्यांच्याबद्दलचा आदर कित्येक पटीने वाढला. मला जाणवलं की हे शहर जितकं बाहेरून निष्ठुर वाटतं, तितकंच या घराच्या भिंतीच्या आत प्रेम दडलेलं आहे. पण हळूहळू त्या आदराच्या आड दुसरीच एक भावना आकार घेऊ लागली होती. काकूंची ती माया, त्यांचं ते निस्वार्थ रूप मला एका अशा ओढीकडे खेचत होतं, ज्याची मला स्वतःलाही भीती वाटत होती. आता आमचं नातं केवळ घरमालकीण आणि भाडेकरू असं राहिलं नव्हतं. त्या माझ्यासाठी एक अशी व्यक्ती झाल्या होत्या, ज्यांच्याशी मी दिवसभरातल्या सर्व गोष्टी शेअर करू शकत होतो. संध्याकाळच्या वेळेला बागेत मोगऱ्याचा सुगंध दरवळत होता. वसुधा काकू झाडांना पाणी घालत होत्या आणि मी ऑफिसवरून हातात मोगऱ्याचा गजरा घेऊन आलो होतो. काकू, आज येताना चौकात एक म्हातारी आजी विकत होती. मला तुमची आठवण आली म्हणून घेतला. काकूंनी हसून गजरा हातात घेतला. अरे, कशाला उगीच खर्च केलास, पण सुगंध मात्र खूप छान आहे. थांब, मी तुझ्यासाठी वाफवलेला चहा घेऊन येते. त्यांच्या हाताचा तो चहा पिताना मला एक वेगळीच शांतता मिळायची. मी त्यांच्याकडे चोरून बघायचो. काकूंच्या चेहऱ्यावरचं ते तेज, त्यांचे सांस्कृतिक बोलणं आणि प्रत्येक गोष्टीतलं त्या शिस्त मला भुरळ घालत होती. माझं मन आता मलाच प्रश्न विचारू लागलं होतं. अनिकेत, हे काय होतंय तुला? त्या तुझ्यापेक्षा वयाने मोठ्या आहेत, तरीही तुला त्यांच्याबद्दल इतकं का वाटतंय? काकू, तुम्ही कधी विचार केला का नाही? म्हणजे काका गेल्यानंतर तुम्ही पुन्हा, I mean, कोणाची सोबत हवी असं वाटलं नाही का? काकू खिडकीबाहेरच्या शून्यात बघतात. सुरुवातीला खूप एकटं वाटायचं रे, पण माणसाला एकटेपणाची सवय होते आणि आता तू आहेस ना माझ्या सोबतीला. घर कसं गजबजलेलं असतं. वाटतं तुझ्याशी गप्पा मारल्या की माझंही मन हलकं होतं. पण फक्त गप्पा? काकू, तुम्हाला नाही वाटत की तुम्हाला कोणीतरी हक्क गाजवणारं हवंय, तुमची काळजी घेणारं? वसुधा काकू क्षणभर माझ्याकडे बघतात. त्यांच्या नजरेत एक खोल अर्थ असतो, जो मला समजत नव्हता. त्या उठून उभ्या राहतात. काळजी घ्यायला तू आहेस ना. चल, आता जेवणाची वेळ झालीये. आज तुझ्या आवडीचं पिठलं भाकरी बनवलंय. त्या आत गेल्या, पण माझ्या मनात विचाराचं काहूर माजलं होतं. मला जाणवू लागलं होतं की मी त्यांच्या केवळ काळजीची करण्याच्या पलीकडे गेलो आहे. रात्री अंथरुणावर पडल्यावरही मला त्यांचा चेहरा दिसायचा. त्यांच्या साडीचा सरसराट आवाज, त्यांच्या बांगड्याची किणकिण, हे सगळं मला एका अनामिक ओढीकडे खेचत होतं. हे प्रेम होतं की फक्त एक आकर्षण, की घरापासून लांब असलेल्या एका मुलाला मिळालेली माया होती, मला कळेनासं झालं होतं. पण एक गोष्ट मात्र नक्की होती, आता वसुधा काकू माझ्या आयुष्याचा अविभाज्य भाग बनल्या होत्या आणि हीच भावना मला त्या पावसाळी रात्रीच्या वादळाकडे घेऊन जात होती. बाहेर पावसाचा हाहाकार सुरू होता. आभाळात विजा कडकडत होत्या आणि अचानक वीज जाते आणि संपूर्ण घर अंधारात बुडते. रात्रीचे 9 वाजले असावेत. बाहेर पावसाचा जोर इतका होता की जणू आभाळ फाटलंय असं वाटत होतं. वारा खिडक्यांवर आदळत होता. मी माझ्या खोलीत बसून खिडक्याबाहेरच्या अंधाराकडे बघत होतो. मनात विचाराचं चक्र सुरू होतं.
गेल्या 2 महिन्यात वसुधा काकूंनी माझ्या आयुष्यात जे स्थान निर्माण केलं होतं, ते शब्दात सांगणं कठीण होतं. इतक्यात बाहेरून आवाज आला, अनिकेत, अरे लाईट गेली. घाबरू नकोस, मी मेणबत्ती घेऊन येते. वसुधा काकू हातात मेणबत्ती घेऊन दिवाणखान्यात येतात. मेणबत्तीच्या पिवळसर प्रकाशात त्यांचं व्यक्तिमत्व अधिकच खुलून दिसत होतं. मी हळूहळू खाली येतो. काकू, खूप भीतीदायक पाऊस आहे आज. तुम्ही एकट्या कशा राहता इतक्या मोठ्या घरात? हळूच हसून मेणबत्ती टेबलावर ठेवतात. सवय झाली रे आता. सुरुवातीला वाटायची भीती, पण आता हा पाऊस, हा अंधार माझे मित्र झालेत. पण आज तू आहेस ना सोबतीला, मग कशाला घाबरायचं? दोघेही सोफ्यावर बसलो होतो. मेणबत्तीची ज्योत वाऱ्याने थरथरत होती. दोघांच्या सावल्या भिंतीवर नाचत होत्या. वातावरणात एक प्रकारचा हळुवारपणा आणि जवळीक जाणवू लागली होती. मी त्यांच्याकडे एकटक बघत होतो. काकू, कधीकधी वाटतं की ही वेळ अशीच थांबून राहावी. हे घर, हा पाऊस आणि तुमची ही सोबत. वसुधा काकू थोडा वेळ शांत राहतात. मग खाली बघत म्हणतात, वेडा आहेस का तू? तुला तुझं भविष्य घडवायचं आहे. असं वेळेला थांबून कसं चालेल? मी आवाजात थोडं कंपन आणून, भविष्याचं माहीत नाही काकू, पण वर्तमानात मला तुमच्याशिवाय दुसरं काहीच दिसत नाहीये. जेव्हा तुम्ही माझ्यासाठी चहा घेऊन येता किंवा जेव्हा तुम्ही माझं कौतुक करता, तेव्हा मला जे वाटतं ते कदाचित मी कधीच कोणाबद्दल अनुभवलं नाहीये. मी थोडा जवळ सरकतो. वसुधा काकूंच्या काळजाची धडधड वाढलेली असते, पण त्या शांत राहण्याचा प्रयत्न करतात. मी हळूच आपला हात त्यांच्या हातावर ठेवतो. त्यांचा हात थंड पडलेला असतो, पण स्पर्शात एक वीज असते. काकू, वसुधा का कोणास ठाऊक, पण मला तुमच्याबद्दल ओढ वाटते. लोक काय म्हणतील याची मला पर्वा नाही. मला फक्त तुमची साथ हवी आहे. हा स्पर्श, ही माया, हे सगळं माझ्यासाठी सर्वस्व आहे. वसुधा काकूंच्या डोळ्यात पाणी येतं. त्या माझ्याकडे बघतात. त्यांच्या नजरेत राग नसतो, तर एक प्रकारची वेदना आणि अगतिकता असते. मेणबत्तीच्या प्रकाशात त्यांचं रूप अतिशय विलोभनीय आणि रोमॅन्टिक दिसत होतं. मी त्यांचा हा हात घट्ट पकडतो. मी चुकतोय का? पण माझं मन सांगतं की हे चुकीचं नाहीये. प्रेम वय बघत नाही असं म्हणतात ना, मग आपण का थांबायचं? त्या क्षणी वातावरणाला तणाव शिगेला पोहोचला होता. माझ्या मनात प्रेमाची भावना उफाळून आली होती. मला वाटलं होतं की काकूही प्रतिसाद देतील. पण त्या क्षणी खोलीत जी शांतता पसरली, ती एखाद्या वादळापूर्वीच्या शांततेसारखी होती. वसुधा काकू संथपणे आपला हात सोडून घेतात. त्या रागात नाहीत, पण त्यांच्या नजरेत एक असं गांभीर्य असतं जे मला आत्मपरीक्षण करायला भाग पाडतं. वसुधा काकू अतिशय शांत आवाजात मला म्हणतात, अनिकेत, उठ आणि समोरच्या खुर्चीवर बस. आपल्याला आज खूप महत्त्वाचं बोलायचं आहे.
काकू, मला माफ करा, पण मी खरंच तुमच्यावर प्रेम करतो. वसुधा काकू एक दीर्घ श्वास घेतात. अनिकेत, तू प्रेम म्हणतोयस ना याला? मग मला सांग, प्रेमाची व्याख्या काय असते? समोरच्याला फक्त मिळवणं म्हणजे प्रेम का? तुला माहितीये, जेव्हा तू या घरात आलास तेव्हा मला माझं हरवलेलं घरपण मिळालं. मला तुझी काळजी घ्यायला आवडतं, कारण मी तुझ्यात माझा मुलगा पाहते, जो कधी जन्मालाच आला नाही. पण तू मात्र माझ्या मायेला भलतंच काही नाव दिलं आहेस. पण काकू, वयात काय असतं? मन जुळणं महत्त्वाचं नाही का? वसुधा काकू उभ्या राहून खिडकीपाशी जातात. अनिकेत, ही मर्यादा वयाची नाही, तर नात्याची आहे. आज जर मी तुझा हात धरला, तर उद्या जेव्हा तू समाजात वावरशील तेव्हा तुला संकोच वाटेल. तुझे आईवडील, ज्यांनी तुला मोठं केलं, त्यांना तू काय उत्तर देशील? आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी स्वतःच्या नजरेत पडेन. ज्या पतीचा फोटो तिथे भिंतीवर आहे, त्यांच्या त्यामागचा मी अपमान नाही करू शकत. निरुत्तर होऊन माझ्या डोळ्यातून पश्चातापाचे अश्रू वाहू लागतात. वसुधा काकू जवळ येऊन डोक्यावर हात ठेवतात. बाळा, तू आयुष्याच्या अशा वळणावर आहे जिथे भावना खूप प्रबळ असतात. तुला ऊब हवी आहे, तुला सोबत हवी आहे, पण ती शोधताना स्वतःची ओळख हरवू नकोस. तुझं अख्खं भविष्य तुझ्या समोर आहे. तुला नोकरी करायची आहे, तुझं स्वतःचं जग उभं करायचं आहे. माझं तुझ्यावरचं प्रेम हे तुला बांधून ठेवणारं नाही, तर तुला पंख देणारं असलं पाहिजे. त्यांचे ते शब्द एखाद्या जळजळीत सत्यासारखे माझ्यासमोर आले. मला माझी चूक कळली होती. मी ज्याला प्रेम समजत होतो, तो केवळ एक क्षणिक मोह आणि घरापासून लांब असल्यामुळे निर्माण झालेली एक भावना पोकळी होती. काकू, मला माफ करा. आज तुम्ही माझे डोळे उघडले. जर तुम्ही काल मला आवरलं नसतं, तर मी आयुष्यात कधीच स्वतःला माफ करू शकलो नसतो. वसुधा काकू हसत हसत माझ्या जेवणाचा डब्बा देतात. माफी मागू नकोस रे. तू आता माझ्यासाठी केवळ एक भाडेकरू नाहीस, तर माझा हक्काचा माणूस आहेस. जिथे कुठे जाशील तिथे नाव कमव. आणि लक्षात ठेव, प्रेम मिळवण्यात नसतं, तर त्या व्यक्तीचा सन्मान राखण्यात असतं. मी तो बंगला सोडून बाहेर आलो. पाऊस थांबला होता आणि कोवळं ऊन पडलं होतं. मी मागे वळून पाहिलं, काकू दारात उभ्या राहून हात हलवत होत्या. आजही त्या माझ्यासाठी घरमालकीण आहेत, पण आता त्या घराची नाही, तर माझ्या मनातील संस्काराची मालकीण आहेत. काही नाती अपूर्ण राहतात, म्हणूनच ती देवासारखी पवित्र होतात.